भाषा दिन आज उत्साहानं आपण साजरा करतो, तसा रोजच आपण मराठी भाषा दिन उत्साहानं साजरा करीत आहोत. पण त्याला एकरूप येण्याच्या दृष्टीनं जागतिक स्तरावरती हा दिवस साजरा केला जातो. आपला सर्वांना त्याचा अभिमान पाहिजे. आहेच तो अभिमान आपल्याला की आपण मराठी बोलतो. कारण बघा ना, साडेसातशे वर्षापूर्वी एका थोर संतानं जगाचं ज्ञान त्यांच्याजवळ समीप झालेले असे थोर संत आहे, विश्वामधले सगळं ज्ञान सगळं ज्ञान त्यांच्यावर स्थिर झाले, ते एकमात्र ज्ञानदेव आहे. आणि सातशे पन्नास वर्षाआधी जेव्हा ते ज्ञानेश्वरीला इतर लि-, लिखाणाला सुरुवात करतात, त्यावेळेस इतरांना प्रश्न पडला होता की ज्ञानदेव एक कोणती भाषा निवडतात. ज्ञानदेवांनी मराठी भाषेत जन्म घेऊन मराठी भाषेत लिखाणाला सुरुवात केल्या. श्रोत्यांना म्हणतात, काळजी करू नको, मी आता जे लिखाण करणार आहे ना ते माझं लिखाण अमृताच्या पैंजेला सुद्धा जिंकेल, एवढं माझ्या मराठी भाषेतलं तेज आहे, एवढं मराठी भाषेत माझं प्रभुत्व, मराठी भाषेचं प्रभुत्व आहे, ती जगाला सुद्धा जिंकू शकते. म्हणून त्या ठिकाणी ज्ञानदेवांनी वर्णन करताना असं म्हटले, माझ्या मराठीच्या बोलू कौतुके, माझ्या मराठीच्या बोलू कौतुके, परी अमृताही पैजा जिंके, ऐसे रक्षिजे मिळविन. ज्ञानदेव म्हणतात, मी रे जिंकेल, शब्दाची ज्ञानाची ही मराठी भाषा जिंकू शकते. म्हणून ते वर्णन करताना म्हणतात. म्हणून याच मराठी भाषेच्या निमित्तानं आपल्या आळंदीमध्ये काहीतरी चांगलं घडावं या उद्देशानं ओळख ज्ञानेश्वरी परिवारानं दोन मार्चला महाराष्ट्राच्या मराठी भाषेचे मंत्री जे आहेत नामदार उदय सामंत यांना बोलवले आणि याचाच औचित्य सांगून ज्ञानेश्वरीतलं मुलांच्यासाठी असलेलं ओळख ज्ञानेश्वरी आणि भागवत धर्माची ओळख अभय टिळकांचं या पुस्तकाचं प्रकाशन ह्या मराठी भाषेच्या निमित्तानं मंदिरामध्ये ठेवतोय, माऊलीच्याच बाजूला, माऊलीच्या उपस्थितीत, माऊलीच्याच कृपाप्रसादानं आजचा मराठी भाषेचा दिन असा उत्साहानं आळंदीमधून साजरा होतोय आणि तो महाराष्ट्रात जातोय आणि सगळेजण याच्यामध्ये सहभागी होणार. मराठीच्यावर प्रेम हे ज्ञानोबा प्रेम, आणि ज्ञानोबा प्रेम म्हणजे आपल्या स्वतःवर प्रेम, आणि स्वतःवर प्रेम म्हणजे ज्ञानावरती प्रेम, अशी संगती त्या शब्दामध्ये आहे. पुन्हा एकदा सांगतो, माझा मराठीच्या बोलो कौतुके, परी अमृता ही पैजा जिंके, ऐसा रसिके मिळविन. त्या उक्तीप्रमाणे आपण सर्व आनंदात राहू, आनंदात नाचू आणि ह्या मराठी भाषेचा समारोप दोन तारखेला माऊलीच्या मंदिरात माऊलीच्या समोर करूया. हा, चला निघा, मराठीचा अभिमान बाळगू आणि तसेच जीवन जगूया.